Three Cheersच्या खाऊन तर पहा मध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. गणपती उत्सव तोंडावर आला आणि या गणपतीच्या निमित्ताने आपण करणार आहोत विशेष एपिसोड. विशेष एपिसोड अशासाठी की इथे मी जे काही पदार्थ दाखवणार आहे ते खास कोकणात केले जातात आणि ते पदार्थ तुम्हीही अगदी सहज करू शकता. पदार्थ वेगळे आणि छान आहे आणि ते करण्यासाठी मी आले मुंबईत प्रतिभा जामदार यांना भेटायला. प्रतिभाताई नमस्कार.
नमस्कार.
थ्री चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये प्रतिभाताई तुमचं मनापासून स्वागत आहे. मला खूप आनंद होतोय तुम्ही माझ्याबरोबर व्हिडिओ करताय त्याबद्दल.
मलाही खूप बरं वाटतंय तुमच्याबरोबर हे पदार्थ आपल्या दर्शकांना दाखवण्यासाठी खूप आनंद होतोय.
कोकणातले पदार्थ तुम्ही दाखवणार आहात. पहिला पदार्थ कोणता आहे?
हो, आपण पहिला करूया सात कप्प्यांचे घावण.
ओके, तर सात कप्प्यांचे घावन आम्ही करू आणि ही सिरीज काही भागांची आहे आणि यात तुम्हाला वेगवेगळे पदार्थ पाहायला मिळणार आहेत आणि ते करणार आहे प्रतिभाताई. प्रतिभाताईंबद्दल अन्नपूर्णा, साक्षात अन्नपूर्णा असंच त्यांचा उल्लेख करावा लागेल. इतक्या त्या सुगरण आहेत आणि निगुतीने पदार्थ तयार करत असतात. त्याच्यामुळे मला स्वतःला त्यांच्याबरोबर हा अनुभव घ्यायला खूप मजा येणार आहे. तुम्ही आमचा हा एपिसोड बघा, चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कोकणात गणपतीला रोज वेगवेगळे गोड पदार्थ केले जातात आणि त्यापैकी एक आहे सात कप्प्याचे घावन. थ्री चीअर्सच्या आजच्या खाऊन तर पहामध्ये आपण करणार आहोत ताईसोबत सात कप्प्याचे घावन.
आता सात कप्प्याच्या घावणसाठी लागणारं साहित्य मी सांगते. हे गावठी तांदूळ आहेत, कोकणात मिळतात, ते भिजत घातलेले आहेत. ते आपल्याकडे नसतील तर तुम्ही कोणताही तांदूळ दुसरा घातला तरी पण चालू शकेल. हे साधारण एक पाच सहा तास तांदूळ भिजवायचे आहेत, मग ते मिक्सरमध्ये ग्राइंड करायचे आहेत आणि एकदम अतिशय बारीक दळायचं नाही, थोडंसं रवा दळायचं आहे.
अच्छा. अच्छा.
आणि मग ते त्याचे कप्पे करण्यासाठी म्हणजे त्याच्यात ते स्टफिंग भरण्यासाठी हा ओला नारळ आणि गूळ आहे आणि वेलदोडा पूड आहे.
हम्म. हम्म.
हे सगळं मिक्स करून जे मोदकाचं सारण असतं त्या पद्धतीचं त्याच्यामध्ये स्टफिंग करणार आहोत आपण.
ओके. अच्छा, बघूया सात कप्प्याचे घावन.
खोबरं आपल्याला हवं तेवढं घ्यायचंय. गूळ थोडा याच्यामध्ये मिक्स करून बघायचा किती लागतो, जास्त लागला तरच घालायचंय. गूळ मिक्स झाल्यानंतर वेलदोडा पूड टाकायची, ती देखील मिक्स करून घ्यायची. आता हे सारण तयार झालं.
अच्छा.
आता आपण डायरेक्ट घावण काढायला घेणार आणि त्याच्यामध्ये हे सारण भरणार आहोत.
भिजवलेले तांदूळ आहेत, हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेत आणि हे जरा थोडी कचकच राहील एवढं वाटायचं, एकदम स्मूथ पेस्ट नाही करायची, नाहीतर ते तव्याला चिकटणार. त्याच्यामध्ये पाणी घालून ही अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, पाण्यासारखं पातळ, चवीपुरतं मीठ घालायचंय. हे घावणचं पीठ तयार झालं. तवा खूप तापला पाहिजे, म्हणजे त्याच्यातनं अशा वाफा आल्या पाहिजेत. तव्याला तेल सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि नंतर हे जे पीठ आहे पातळ केलेलं ते दरवेळी असं ढवळून घ्यायचंय, नाहीतर ते पीठ खाली बसतं आणि पाणी वरती येतं. अशी सुरेख त्याला जाळी पडते. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ताबडतोब गॅस बंद कमी करायचा. एक दीड मिनिटातच त्याचं झाकण काढायचंय. हा नॉर्मल घावण तयार झाला. हा घावण करायचा तर तो हा असा सुटतात त्याच्या कडा, पण आपण करणार आहोत भरलेला घावण सात कप्प्याचा. त्याच्यामुळे त्याच्यावरती हे जे खोबऱ्याचं सारण आपण जे बनवलं होतं ते आपण पसरवायचंय अर्ध्या भागामध्ये फक्त. साधारण ह्याला असलेले होल चुकवून भरलं की मग तवा चिकट होत नाही. आणि हा अर्धा भाग जो आहे तो सोडवून घ्यायचा आणि ह्याच्यावरती तो अर्धा भाग उलटवून ठेवायचा आहे. हा त्याचा एक कप्पा तयार झालेला आहे. आता हे ऍडजस्ट करून अर्ध्या भागाला तेल लावून घ्यायचंय. गॅस मोठा करायचा आहे. हा जो घावण झालेला आहे तो भाग थोडासा या गॅस पासून दूर नेऊन अर्धा भाग गॅसवर येईल असा ठेवायचा आहे. परत एकदम तवा तापवून घ्यायचा आहे फुल गॅसवर. त्याच्यातनं वाफा येऊ लागला की अर्ध्या भागात हा घावण घालायचा आहे. गॅस बारीक करायचा आहे, झाकण ठेवायचंय एक ते दीड मिनिटासाठी फक्त. झाकण काढून परत ह्या अर्ध्या भागावर आपण हे सारण पसरवून घेणार आहोत.
आता हा जो अर्धा भाग आहे तो उलटवून ह्याच्यावर ठेवायचा आहे. परत हा तवा ह्या बाजूला सरकवायचा, गॅस मोठा करायचा, ह्या साईडला तेल लावायचं आणि तवा तापू द्यायचा आहे. झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा, झाकण काढून घ्यायचं. आता ह्या भागामध्ये परत आता हा भाग आहे तो त्याच्यावर उलटवायचा आहे आणि अशा पद्धतीने हे कप्प्याचे घावण तयार करायचे.
सात कप्प्याचा घावन छान तयार आहे आणि मी तो खाऊन बघते. पहिल्यांदा खाते मी हा घावन. कमाल, म्हणजे नारळ आणि गुळाचं सारण अगदी छान आहे, पण ते घावन आहे तो इतका छान लागतोय, एकदम मस्त झालंय हे. आणि खमंग असं त्याला एक चव येते आणि बॅलन्स गोड आहे, त्याच्यामुळे छान लागतंय हे. तुम्ही हे रेग्युलर करता का?
रेग्युलर असतं, विशेष करून सणाला वगैरे काय गोड करायचं तर हे केलं जातं.
अच्छा अच्छा. तुम्ही हे घावन नक्की करून पहा आणि चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुन्हा एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत three cheers.